नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे सामान्य विज्ञान, प्रकरण क्रमांक दुसरे सजीव सृष्टी या पाठाखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. या पाठाखालील स्वाध्यायातील प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. उपप्रश्न आहे, वनस्पती आणि प्राणी यांमधील फरक स्पष्ट करा. तर आता आपण उत्तर पाहूयात. वनस्पती आणि प्राणी. वनस्पती या स्वयंपोषी असतात, म्हणजेच ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, आणि प्राणी हे परपोषी असतात, म्हणजेच ते स्वतःच्या अन्नासाठी दुसऱ्यांवर अवलंबून असतात. वनस्पती हरितद्रव्यांच्या मदतीने प्रकाशसंश्लेषण ही क्रिया करतात आणि प्राणी हे प्राण्यांमध्ये हरितद्रव्य नसते, त्यामुळे ते प्रकाशसंश्लेषण क्रिया करू शकत नाहीत. वनस्पतींची वाढ त्या जिवंत असेपर्यंत होत राहते आणि प्राण्यांची वाढ एक अठराविक काळापर्यंतच होते. वनस्पतीतील खोड व पानांवरील सूक्ष्मछिद्रांद्वारे वनस्पती श्वसन करतात आणि प्राण्यांमध्ये श्वसनासाठी ठराविक अवयव असतात. वनस्पतींच्या बिया, खोडे, पाने इत्यादींपासून नवीन वनस्पती निर्माण होतात आणि काही प्राणी अंडी घालून त्यातून पिल्लांना जन्म देतात, तर काही प्राणी पिल्लांनाच जन्म देतात. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. उपप्रश्न आहे, वनस्पती आणि प्राणी यांमधील साम्य स्पष्ट करा. उत्तर, प्राणी व वनस्पती हे दोन्हीही घटक सजीव आहेत. वाढ, श्वसन, उत्सर्जन आणि चेतनाक्षमता तसेच पुनरुत्पादन या गोष्टी वनस्पती आणि प्राणी यांमध्ये साम्य दर्शवतात. वनस्पती आणि प्राणी यांमध्ये पेशीय रचना आढळते. काही वनस्पती आणि प्राणी उपयुक्त आहेत तर काही अपायकारक आहेत. पुढचा उपप्रश्न आहे, वनस्पती सृष्टी आपल्यासाठी कशी उपयोगी आहे? उत्तर, वनस्पतींचा घरगुती त्याचप्रमाणे औद्योगिक वापर केला जातो. मेथी, बटाटा, भेंडी, सफरचंद, हिरडा, बेहडा, शतावरी यांसारख्या वनस्पतींचा वापर औषधी निर्मितीसाठी निर्मितीसाठी केला जातो. वनस्पती प्रकाशसंश्लेषण क्रियेद्वारे ऑक्सिजन हा वायू बाहेर सोडतात, त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळते. वनस्पतींपासून लाकूड, फळे, औषधे यांसारख्या अनेक गोष्टी उपलब्ध होतात. अशा प्रकारे वनस्पती सृष्टी आपल्यासाठी उपयोगी ठरते.
पुढचा उपप्रश्न आहे, प्राणीसृष्टी आपल्यासाठी कशी उपयोगी आहे? उत्तर, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस यांसारखे प्राणी घरगुती उपयोगी पाळले जातात. मासे, कोंबड्या, मेंढी इत्यादींचा आहारात समावेश केला जातो. घोडा, उंट, बैल यांसारख्या प्राण्यांचा वापर वाहतुकीसाठी आणि विविध व्यवसायांसाठी केला जातो. मातीमध्ये असणारा गांडूळ प्राणी हा शेतीसाठी उपयुक्त आहे. अशा प्रकारे प्राणीसृष्टी आपल्याला उपयोगी आहे. सजीव हे निर्जीवांपेक्षा वेगळे का आहेत? याचे उत्तर आहे वाढ, अन्नग्रहण, श्वसन, उत्सर्जन आणि प्रजनन, हालचाल यांसारखी लक्षणे सजीवांमध्ये आढळतात. सजीव जन्म घेतात आणि त्यांचा कालावधी पूर्ण झाला की मृत्यू पावतात. अशा प्रकारची लक्षणेही निर्जीवांमध्ये दिसून येत नाहीत. त्यामुळे निर्जीव सजीव हे निर्जीवांपेक्षा वेगळे आहेत. प्रश्न दुसरा, कोण कशाच्या सहाय्याने श्वसन करते? मासा कल्ल्याने श्वसन करतो, साप फुफ्फुसाने श्वसन करतो, करकोचा फुफ्फुसाने श्वसन करतो, गांडूळ त्वचेने श्वसन करतो, मानव फुफ्फुसाने श्वसन करतात, वडाचे झाड पानांवरील छिद्रातून श्वसन करतात आणि अळी श्वसन छिद्राने श्वसन करते. प्रश्न तिसरा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. स्वतःचे अन्न स्वतः तयार करण्याच्या वनस्पतींच्या प्रक्रियेला टिंबटिंब म्हणतात. स्वतःचे अन्न स्वतः तयार करण्याच्या वनस्पतीच्या प्रक्रियेला प्रकाश संश्लेषण असे म्हणतात. शरीरात ऑक्सिजन वायू घेणे व कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणे यालाच श्वसन म्हणतात. शरीरातील निरुपयोगी पदार्थ बाहेर टाकण्याची क्रिया म्हणजेच उत्सर्जन होय. घडणाऱ्या घटनेला प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला टिंबटिंब म्हणतात. घडणाऱ्या घटनेला प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला चेतना क्षमता म्हणतात. आयुर्मान पूर्ण झाले की प्रत्येक सजीव मृत्यू पावतो. प्रश्न चौथा, प्राणी व वनस्पतींचे उपयोग लिहा. प्राणी दिलेले आहेत मधमाशी, शार्क मासा, याक, मेंढी, गांडूळ, कुत्रा, शिंपले, घोडा आणि उंदीर. त्याचे उत्तर पाहूयात. मधमाशी. मध मिळवण्यासाठी मधमाशा अत्यंत उपयुक्त ठरतात. मधमाशांपासून तयार झालेल्या मधामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. मधमाशांपासून मेणाचे उत्पन्न घेतले जाते.
शार्क मासा. शार्क माशाच्या यकृतामध्ये सापडणाऱ्या तेलाचा वापर औषध म्हणून केला जातो. याला शार्क लिव्हर ऑइल असेही म्हणतात. शार्क माशाचा अन्न म्हणून देखील वापर केला जातो. याक. शेती कामासाठी याकचा वापर नेपाळ आणि तिबेटमध्ये केला जातो. वाहतुकीसाठी सुद्धा याक या प्राण्याचा वापर केला जातो. मेंढी. मेंढींपासून प्रामुख्याने लोकर मिळवली जाते. मेंढीच्या विष्ठेपासून एक उत्तम प्रकारचे खत तयार होते. गांडूळ. गांडूळ शेतजमिनीतील माती सैलसर ठेवते, त्यामुळे वनस्पतींच्या मुळांना आवश्यक ते घटक मिळतात. पालापाचोळा आणि कुजणाऱ्या पदार्थांचे विघटन करण्यास गांडूळ मदत करते. कुत्रा. कुत्रा हा प्रामाणिक प्राणी मानला जातो. घराचे रक्षण करण्यासाठी त्याला पाळले जाते. गुन्हेगारांचा शोध घेण्यास, स्फोटके शोधण्यास कुत्रा पोलिसांच्या उपयोगी पडतो. शिंपले. शिंपल्यांपासून मोत्याचे उत्पादन घेतले जाते. विविध प्रकारच्या शोभेच्या वस्तू तयार केल्या जातात. औषधे निर्मिती क्षेत्रात देखील शिंपल्यांचा उपयोग केला जातो. घोडा. घोडा हा वाहतुकीसाठी वापरला जातो. पोलीस तसेच सैन्य दलात घोड्याचा वापर केला जातो. उंदीर. नवीन औषध निर्माण केल्यावर त्याची उपयुक्तता तपासण्यासाठी प्रयोगशाळेत उंदराचा वापर केला जातो. विविध प्रयोग उंदरावर केले जातात. आता आपण वनस्पतींचा उपयोग पाहूयात. वनस्पती दिलेले आहेत आले, आंबा, निलगिरी, बाभूळ, साग, पालक, कोरफड, हळद, तुळस, करंज, मोह, तुती आणि द्राक्ष. उत्तर पाहूयात. आले. आल्याचा उपयोग हा रोजच्या जेवणात केला जातो. आल्याचे सेवन केल्याने हृदयरोगाचा धोका कमी होण्यास मदत होते. रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याचा धोका असल्याने सेवन केल्या आल्याचे सेवन केल्याने ते कमी होते. आंबा. आंब्याचे सेवन केल्याने आतड्याचे प्रोस्टेट ग्रंथीचे कर्करोग कमी होण्यास मदत होते. आंब्याच्या सेवनाने दृष्टी सुधारण्यास मदत होते आणि डोळ्याच्या समस्या कमी होतात. हृदयविकार कमी होण्यास मदत होतो.
निलगिरी. सुगंधी द्रव्ये मिळवण्यासाठी निलगिरीचा चा वापर केला जातो. निलगिरीपासून औषधी तेल तयार केले जाते. भाजल्यावर त्वचेवर निलगिरी तेल लावले जाते. बाभूळ. पचनशक्ती सुधारण्यासाठी बाभळीचा काढा केला जातो. पोटदुखी होत असल्यास बाभळीच्या सालीचा काढा ताकद मिस ताकात मिसळून सेवन केल्याने पोटदुखी बरी होते. बाभळीच्या छोट्या फांद्यांचा उपयोग दात घासण्यासाठी देखील होतो. साग. टिकाऊ साहित्य बनवण्यासाठी सागाच्या लाकडाचा उपयोग केला जातो. किडनीमध्ये होणाऱ्या खड्यांवर साग हा उपयुक्त ठरतो. पोटदुखी, कफ यांसारख्या आजारा आजारांवर साग हा औषधी ठरतो. पालक. पालकचा उपयोग आहारात केला जातो. पालक भाजीमध्ये विविध प्रकारची उपयुक्त जीवनसत्वे आढळून येतात. पालकच्या सेवनाने हाडे मजबूत होण्यास मदत होते. कोरफड. पचनक्रिया सुधारण्यास कोरफड उपयुक्त ठरते. कफ, खोकला यांसारख्या आजारांवर औषधी आहे. केसांच्या समस्यांवर मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. हळद. रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. एखादी जखम झाल्यास त्यावर हळद लावल्याने जखम भरून येण्यास मदत होते. हळदीचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. तुळस. विविध आजारांवर तुळशीचा वापर केला जातो. तुळस चोवीस तास ऑक्सिजन वायू बाहेर सोडते. आजूबाजूचा परिसर शुद्ध राहण्यास मदत होते. करंज. करंजापासून बनलेले तेल उपयुक्त मानले जाते. करंजाच्या तेलाचा औषध म्हणून वापर केला जातो. मोह. डोकेदुखी, त्वचाविकार, संधिवात यांसारख्या समस्यांवर मोहाच्या तेलाचा वापर केला जातो. औषध निर्मितीमध्ये मोहाचा वापर केला जातो. तुती. रेशीम उत्पादनासाठी तुतीच्या झाडांचा वापर केला जातो. तुतीच्या फळांचा अन्न म्हणूनही वापर केला जातो. द्राक्ष. आहारामध्ये द्राक्षांचा वापर केला जातो. द्राक्षे सुकून त्यापासून सुकामेवा म्हणजेच बेदाणे तयार केले जातात.
प्रश्न पाचवा, यादीमध्ये दिलेल्या सजीवांच्या हालचालींची वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत? सजीवांची यादी दिलेली आहे. साप, कासव, कांगारू, गरुड, सरडा, बेडूक, गुलमोहर, रताळ्याचा वेल, डॉल्फिन, मुंगी, रेटल साप, नागतोडा आणि गांडूळ. उत्तर पाहूया. साप. साप हा सरपटणारा प्राणी आहे. त्यांच्या शरीरांचे स्नायू आकुंचन व प्रसरण पावतात. त्याद्वारे तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. कासव. कासवाचे पुढचे पाय हे पोहण्यासाठी रूपांतरित झालेले असतात. कासवे ही संथ गतीने चालतात. कांगारू. कांगारू मागच्या दोन पायांवर चालतो. शेपटीचा उपयोग आधार देण्यासाठी करतो. गरुड. गरुड हा आकाशात उंच उडतो. तंदुरुस्त पंख आणि निमुळते शरीर यामुळे तो वेगात आणि उंच उडतो. सरडा. सरड्याला चार लहान पाय असतात, त्यामुळे तो चालताना सरपटत चालल्यासारखा दिसतो. सरडा हा लहान असला तरी काही प्राणी प्रमाणात चपळ असतो. बेडूक. बेडूक हा उभयचर प्राणी आहे. तो जमीन आणि पाणी या दोन्ही ठिकाणी राहतो. पाण्यात पोहण्यासाठी बेडूक मागच्या दोन पायांचा वापर करतो, तर पुढचे पाय शरीराचा समतोल राखण्यास मदत करतात. गुलमोहर. गुलमोहराच्या पानांवर सूर्यप्रकाश पडताच त्याच्या पर्णिका ताठ होतात. रात्र झाल्यावर याच पर्णिका मिटतात. रताळ्याचा वेल. रताळ्याचा वेल नाजूक असल्याने डॉल्फिन. डॉल्फिन आपल्या परांच्या सहाय्याने पाण्यात पोहतो आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. श्वसन करण्यासाठी तो पाण्याच्या पृष्ठभागावर येतो. मुंगी. मुंगी तिच्या छोट्या पायांनी इकडून तिकडे हालचाल करते.
रेटल साप. रेटल साप हा वेगाने सरपटत जातो. नाकतोडा पंखाचा वापर उडण्यासाठी करतो, चालण्यासाठी पायांचा वापर करतो. गांडूळ. गांडूळ हा सरपटत हालचाल करतो, तो उपचर्माद्वारे हालचाल करतो. प्रश्न सहावा, सभोवताली आढळणाऱ्या विविध वनस्पती व प्राणी उपयुक्त किंवा आपल्याला अपायकारक कसे आहेत यांविषयी माहिती लिहा. उत्तर पाहूयात विद्यार्थी मित्रांनो. घरगुती त्याचप्रमाणे औद्योगिक उपयोगासाठी वनस्पती वापरण्यात येतात. बटाटा, भेंडी, सफरचंद, केळी यांचा वापर अन्नासाठी केला जातो. प्राणीही माणसाला उपयोगी पडतात. कुत्रा, मांजर, गाय, म्हैस यांसारखे प्राणी घरगुती उपयोगासाठी उपयुक्त ठरतात. मासे, मेंढी, कोंबड्यांचा उपयोग अन्नासाठी केला जातो. घोडा, बैल यांसारखे प्राणी वाहतुकीसाठी आणि विविध कामांसाठी उपयुक्त ठरतात. तर अपाय अपायकारक प्राणी आणि वनस्पती. आपल्या सभोवती असणाऱ्या काही वनस्पती व प्राणी मानवाला अपायकारक असतात. डास, माशी यांमुळे रोगाचा प्रसार होतो. झुरळे, घुशी अन्नाची नासाडी करतात. उवा, गोचीड, कोळी, साप आणि विंची चावल्यास मृत्यूही आढळतो. प्राण्यांप्रमाणे वनस्पती देखील अपायकारक ठरतात. खाजखजुलीच्या शेंगा, अळूची पाने यांना हात लावला तर आपल्या हाताला खाज सुटते. कनेर, घाणेरी या वनस्पतींचा वास उग्र असतो. धोत्रा ही वनस्पती विषारी असते. कवक, शेवाळ यांची पाण्यात बेसुमार वाढ झाल्याने पाणी प्रदूषित होते. विद्यार्थी मित्रांनो, खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप आनंदी राहा, खूप मस्त राहा. Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला विसरू नका.